राज्यामधले चार मंत्री कोरोना positive आढळले. धक्कादायक म्हणजे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांना देखील कोरोनाची लागण झाली आहे. राज्यभर कोरोनावर उपाययोजना करण्यासाठी पायाला भिंगरी लावून दौरा करणारे टोपे यांना कोरोनाची लागण झाल्यामुळे खळबळ माजली. तर दुसरीकडे राज्यमंत्री आणि अकोल्याचे पालकमंत्री बच्चू कडू यांना दुसऱ्यांदा कोरोनाची लागण झालेली आहे. तर मंत्री राजेंद्र शिंगणे यांना देखील कोरोनाची लागण झाली आणि जयंत पाटील यांना देखील कोरोनाची लागण झाली आहे. आरोग्यमंत्री राजेश टोपे तसंच राज्यमंत्री बच्चू कडू, जलसंपदा मंत्री जयंत पाटील आणि अन्न आणि औषध प्रशासन मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना देखील कोरोनाची लागण झाली आहे. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे आणि भाजपच्या खासदार रक्षा खडसे यांना देखील कोरोनाची लागण झाली आहे. तर स्वतः nana patole सध्या होम क्वारंटाईन आहेत. नुकतंच विदर्भामध्ये त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं होतं. काल त्यांनी रॅली देखील काढली होती आणि त्यानंतर nana patole आता होम क्वारंटाईन झालेले आहेत. त्यांनी स्वतः या संदर्भातली माहिती दिली आहे.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.